बघा, लोखंड व शिसे यांच्या संमिश्राने पाच किलो धातूचा एक गोळा तयार केला. जर त्या गोळ्यांमध्ये पस्तीस पॉईंट पाच टक्के शिसे असेल तर लोखंड किती आणि कंसामध्ये ग्रॅममध्ये, अर्थात त्या संमिश्रात लोखंड किती ग्रॅम असा प्रश्न प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. ओके, लक्ष द्या. हे संमिश्र संमिश्र लक्ष द्या. या संमिश्रामध्ये लेकरांनो लोखंड आणि शिसे हे दोन धातू वितळवून हे संमिश्र बनवलं. लक्षात घ्या, इथं किंवा या दोन धातूंच्या द्रावणातून या दोन संमिश्राचा एक गोळा तयार केला ज्याचं वजन आहे पाच किलो. हे वजन इथं मांडतो, वजन आहे पाच किलोग्रॅम. लक्षात घ्या, प्रश्न म्हणते या गोळ्यामध्ये पस्तीस पॉईंट पाच टक्के शिसे, मग शिशाच्या ठिकाणी पस्तीस पॉईंट पाच आणि टक्के, आणि मनाशी प्रश्न असा करा की या संमिश्रामध्ये लोखंडाचं प्रमाण किती टक्के हो? अर्थातच शंभर टक्के वजा पस्तीस पॉईंट पाच टक्के बराबर चौसष्ट पॉईंट पाच टक्के हे या प्रश्नाचं उत्तर असेल. परंतु हे उत्तर नाही, कंसामध्ये ग्रॅम मध्ये उत्तर सांगायचं. ओके, लक्षात घ्या. म्हणून या पाच किलो वजनाचं रूपांतरण ग्रॅम मध्ये, हे संमिश्र आहे पाच किलोचं, पाच किलोचे ग्रॅम होतात पाच हजार ग्रॅम, कारण की एका किलोमध्ये एक हजार ग्रॅम असतात. लक्षात घ्या. म्हणून आता असा प्रश्न की या पाच हजार ग्रॅम मध्ये लोखंडाचं प्रमाण चौसष्ट पॉईंट पाच टक्के, इथं गुणिला स्वरूपात चौसष्ट पॉईंट पाच, मात्र हे टक्के असल्यामुळं छेदस्थानी शंभर. लक्षात घ्या, चौसष्ट पॉईंट पाच टक्के मांडायचे कसे अपूर्णांक स्वरूपात, तर असे चौसष्ट पॉईंट पाच. ओके, आता लेकरांनो लक्ष द्या, इथं पाच हजार असेच गुणिला स्वरूपात अंशातील हे दशांश चिन्ह काढायचं, म्हणजे छेदात शून्य घ्या. मात्र शून्य घ्या किती, तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळ तेवढे शून्य एकवर असलेली संख्या. इथं दशांश चिन्हानंतर एक संख्या म्हणून एक शून्य असलेली, अर्थात एकावर एक शून्य असलेली संख्या छेदस्थानी गुणिला घ्या, म्हणजे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब. लक्षात घ्या, म्हणजे सहाशे पंचेचाळीस अशी ती संख्या बनेल. छेदस्थानी शंभर सोबत गुणिला दहा घेतले म्हणजे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी शून्य घ्या. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, अंशस्थानी शून्य घ्या. मात्र शून्य घेतानीचा नियम, शून्य घ्यायचे किती, दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी शून्य एक वर असलेली संख्या. मग दशांश चिन्हानंतर दोन स्थळ असू द्या, एक वर दोन शून्य असलेली संख्या अर्थात शंभर गुणिला. दशांश चिन्हानंतर तीन स्थळं असू द्या अर्थात एक हजार गुणिला. लक्षात घ्या, अंशातील दशांश चिन्ह घालवायचं, छेदामध्ये शून्य वाढवा. छेदातील दशांश चिन्ह घालवायचं, अंशामध्ये शून्य वाढवा. लक्षात घ्या, इथं पाच हजार आणि गुणिला सहाशे पंचेचाळीस आणि हा गुणाकार एक हजार. आता साहजिकच एक हजार एक एक हजार आणि एक हजार गुणिला पाच म्हणजे पाच हजार यांचा गुणाकार करा. पाच गुणिला सहाशे पंचेचाळीस आणि हे उत्तर पाचा पाचा पंचवीस, दोन पाच चूक वीस आणि दोन बावीस, दोन पाच सक तीस आणि दोन बत्तीस. हे उत्तर आलं लेकरांनो ग्रॅम मध्ये. अर्थात त्या गोळ्याच्या संमिश्रामध्ये लोखंड किती ग्रॅम, तर तीन हजार दोनशे पंचवीस ग्रॅम हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके.
मिश्रणे आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.